नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजलं असेल की आज काय आहे. हो, तर आज पोळा मित्रांनो. तर पोळानिमित्त मी तुम्हाला आमच्या येथील पोळा आज दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, आता आपण आला वेशीत. वेशीत सगळे गावचे बैल जमा होतात. जमा होऊन तिथं जो मानाचा तोरण लावले असते त्या तोरणाखालून एक एक बैल काढत असतात. कोणी हळूहळू काढतात तर कोणी पळत काढतं. तोरणाखालून बैल काढल्यानंतर सगळे बैल एकनंतर एका ठिकाणी थांबतात आणि तिथून पोळा जेव्हा फुटतो तेव्हा सगळे बैल तोरणाखालून निघून अजून जिथे तिथे घरी जातात. बागो दादा कांदा आला. बैल तर बैल, त्यात शेतकरी मित्रांनी एक रेडा आणला होता. आता पोळा फुटल्यानंतर सर्व बैल आपापल्या घरी जातील व घरी त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य खाऊ घालतील व त्यानंतर असा आमच्या इथे रीतिरिवाजाने हा पोळा भरतो. कसा वाटला नक्की कळवा.